आव्हान जे आहे आता राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात येणार आहे. पहिल्यांदा काय दोन महिलांच्या जे आहेत त्यांना आता यश प्राप्त झालेले आहे. नारी शक्ती ॲपद्वारे त्यांचं सर्व कागदपत्र जे आहे ते
काय सांगा?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी मुख्यमंत्र्यांच्या नावाने राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थ व वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी जो अतिरिक्त अर्थसंकल्प 2024-25मध्ये ह्या योजनेची घोषणा केली होती, राज्याचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ही योजना घोषित केली होती आणि राष्ट्रवादीच्या या ठाणे येथील मध्यवर्ती कार्यालयामध्ये नारी शक्ती ॲपद्वारा आम्ही आज ह्या दोन्ही माझ्या माता भगिनींचे सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून त्यांचा फॉर्म यशस्वीरित्या नारी शक्ती ॲपद्वारे अपलोड केला. त्यांना OTP देखील जनरेट झाला आणि त्यांना त्यांच्या त्या पावत्या देखील देण्यात आल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शनिवार आणि रविवार म्हणजे 6 जुलै आणि 7 जुलै ह्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये 10 ते 5मध्ये ठाण्यातील ह्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी आम्ही इथे ही सोय अर्ज भरण्याची केलेली आहे. इथे केवळ ऑफलाईन अर्ज आम्ही भरणार नाही, तर ऑफलाईन अर्ज भरून झाल्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि हे सर्व डॉक्युमेंट्स नारी शक्ती ॲपद्वारा ऑनलाईन अपलोड केले जातील. त्यांना OTPचा नंबर येईल, OTPची रिसीट येईल आणि त्यामुळे ह्या शिबिराचा जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींनी फायदा घ्यावा हे आवाहन मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो. आज आम्हाला हे ॲप, नारी शक्ती ॲप कशा प्रकारे चालतं, त्याला किती वेळ जातो, काय काय डॉक्युमेंट्स लागतात, ज्या काही अटी शर्ती सरकारने ह्या योजनेसाठी ठेवल्या होत्या, या सर्व त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून अत्यंत यशस्वीरित्या आज या दोन महिलांचं झालेलं आहे. त्यांना रिसीट देखील मिळालेली आहे आणि मला विश्वास आहे की या 2 दिवसामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठाण्यातील माझ्या माता भगिनी देतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे केवळ आम्ही ऑफलाईन फॉर्म भरत नाहीत, तर येणाऱ्या प्रत्येक माता भगिनीचा फॉर्म हा आम्ही ऑनलाईन अपलोड करून तिला रिसीट देखील देणार आहोत. त्यावेळेला ह्या योजनेची घोषणा अर्थसंकल्पामध्ये केली, त्यावेळेला पहिली अट होती 21 ते 60, ती 21 ते 65 करण्यात आली. मग डोमिसाईल सारखी एक अट त्याच्यामध्ये होती, ज्याच्यामध्ये अनेक अडचणी माझ्या माता भगिनींना तो फॉर्म फिलअप करता येईल, तर ती शिथिल करून त्याच्याऐवजी जन्मदाखला, रेशन कार्ड, नवऱ्याचा डोमिसाईल अशा प्रकारची त्याच्यात सूट देण्यात आली. त्यानंतर जो उत्पन्नाचा दाखला होता हा केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी काढण्यात आला. फक्त जर पांढरं रेशन कार्ड असेल तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, हे त्यांनाच फक्त आता उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. आणि मी खास करून विशेष आभार आमच्या मंत्री अदितीताई तटकरे ज्यांच्या विभागातर्फे, महिला व बालकल्याण विभागातर्फे ही योजना राबवण्यात येत आहे, त्यांच्या कार्यालयाकडनं सातत्याने होणारे बदल आम्हाला सूचित करण्यात येत होते. नारी शक्ती ॲपमध्ये काही अडचणी येत आहेत का, काही त्याच्यामध्ये तुमची सूचना आहेत का, असा देखील फीडबॅक त्यांच्याकडनं घेण्यात आला. म्हणून ही योजना यशस्वी करत असताना यावेळेला मी खास करून आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांचे विशेष आभार मानेन.